Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांच्या 133व्या जयंती निमित्ताने भीम महोत्सव समिती यांच्या वतीने दिनांक 19 एप्रिल रोजी प्रबोधनकार प्रकाश पाटणकर यांचा भीमगीतांचा कार्यक्रम सातपूर राजवाडा येथील दीक्षाभूमी व मराठवाडा विद्यापीठाचा ऐतिहासिक देखावा साकारण्यात आलेल्या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती भीम महोत्सव समिती 2024 व सातपूर राजवाडा यांच्या संयुक्त विद्यमानाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी सामाजिक, राजकीय, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या भीमगीतांचा आनंद घेण्यासाठी या ठिकाणी हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. दरम्यान या प्रसंगी भीम महोत्सव समिती अध्यक्ष भीमानंद काळे, कार्याध्यक्ष सार्थक विक्रम नागरे, खजिनदार रवींद्र बाबूराव काळे, सहकार्याध्यक्ष मायाताई काळे, उपाध्यक्ष गीताताई संजय जाधव, तसेच डॉक्टर DL Karad, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, बाळा जारे, पुखराज चौधरी, पंडित नेटावटे यांच्यासह काळे फाउंडेशन काळू काळे, शिवाजी काळे, अरुण काळे, रवींद्र छबू काळे, प्रताप काळे, पद्मराज काळे, शुभम काळे, हर्षल काळे, कुणाल काळे, सिद्धांत काळे, अशोक उशिरे, राजू नेटोटे, आनंदा काळे, राजू सोनोने, संगम काळे, मोगल काळे, राहुल काळे, सतीश काळे तसेच सातपूर परिसरातील भीमसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणून मी गाणं लिहिलं, याच्यात किती जल्लोष दाखवू शकता तितका दाखवा. अरे भीम जयंतीच्या दिनी बहुत ताकद लग रही है मुझे, थोड़ा इसमें वेट बढ़ाओ, वेट. हेलो, बहुत ज्यादा ताकद लग रही है. भीम जयंतीच्या दिनी, अरे भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. कसा वाजतो? भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. चौघडा वाजतो आणि भीमाचा दिवाना, भीमाचा दिवाना, एक एक दिवाना बाबासाहेबाचा अनुयायी. भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो. भीम.
जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो, भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो, भीम जयंतीच्या दिनी चौघडा वाजतो.
सगळ्यात पहिले तर मीच इथे आल्या आल्या भारावून गेलो की काळे फाउंडेशन समितीच्या वतीने जो इथे देखावा केला गेला तो देखावा बघा. मी भारतभर गातो, भारतभर माझे कार्यक्रम होतात, पण असा देखावा मी कुठेच पाहिला नाही जसा देखावा तुमच्या सातपूर शहरामध्ये काळे फाउंडेशन समितीने केलेला आहे. तो देखावा पाहून अक्षरशः भारावून गेलो. दुसरी गोष्ट, त्यांनी माझ्या संपूर्ण साथी सोबत पूर्ण ग्रुपला जो सन्मान दिला, मान दिला आणि आमची उत्तम सोय केली, राहण्याची चांगली सोय केली, कार्यक्रमाचं नियोजन अतिसुंदर केलं आणि महफिल पण इतकी शांत होती, कुठं गोंगाट नाही, सगळी शांततेचं वातावरण आणि इतका सुंदर कार्यक्रम झाला हा, इतका सुंदर झाला की मला पब्लिककडून तर काहीच डिस्टर्ब झालेला नाही आणि प्रतिसाद भरभरावून दिला मला.
गाण्यातून प्रबोधन या तरुण मुलांना आणि या सरकारला देखील त्यांनी अतिशय ठासून भीम काय आहे, बुद्ध काय आहे हे सांगणारे एकमेव शाहीर म्हणून, विद्रोही शाहीर म्हणून प्रसिद्ध असलेले पाटणकर यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आज आपल्याला प्रबोधन केलं. उद्या देखील आपण अशाच पद्धतीने उद्याही या कार्यक्रमाला उद्या साहेबराव येरेकर ते देखील प्रबोधनकारच आहे, ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला भीमगीतांतून प्रबोधन करणार आहे, उत्साह देणार आहे. तेव्हा आपल्या सगळ्यांना भीमजयंतीचा मी अध्यक्ष भीमानंद आप्पा काळे व सर्व कमिटीच्या वतीनं रवींद्र बाबुराव काळे खजिनदार आणि सार्थक नागरे, गीताताई जाधव, त्याचप्रमाणे मायाताई काळे आणि कोर कमिटीचे आमचे रवीनाना काळे असतील, काका काळे असतील, त्यानंतर आमचे अरुण काळे, या सर्व कोर कमिटीच्या वतीने देखील आपल्याला आवाहन करतो की उद्या देखील जल्लोषात या आणि गाण्यांचा आनंद घ्या, प्रबोधनाचा आनंद घ्या. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.